मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अमरापूर या मैदानामध्ये. अमरापूर मैदानात कोणकोणती बैल गटपास झालेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सोन्या पण गटपास झालाय, तिसऱ्यात गटपास झालाय. बक्कासूर सोबत पाळायचा सोन्या. शेट, आज सोन्या कुणाबरोबर पळाला हो?
सोने इथला अमरापूरमधला शंभू म्हणून आहे, त्याबरोबर पळाला.
हां, शंभू बर पळाला का?
आदत किंग शंभू,
आणि आज ड्रायव्हर पण शंभू ड्रायव्हरच होता आहे का नाही?
शंभू रायडर वाघाव. हो,
म्हणजे बैलाचं नाव बी शंभू आणि ड्रायव्हर पण chocolate boy.
chocolate boy Shambhu rider Waghav.
Viral झाली आता आहे का नाही?
हो, खूप टॉपचा हत्यार आहे आता.
<laughs> शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भया गटपास झाले ना वासरू? काय नाव आहे वासराचं?
महाकाल.
महाकाल ना? कुठल्या गावचा?
मिलिंद दादा सांगले वांगे आणि पहिलवान अख्तर मुल्ला कडेपूर यांचा महाकाल.
होय, चांगली पळाली गाडी तुमची आज. गटपास झाला तरी समाधान आहे आजकाल, आहे का ना?
नाही, वासरू राहतं पाहिजे.
राहतोय फायनलला. चाल. पहिलवान कुठलं गाव?
करवडे दुधनवाडी.
होय, वासरू आणलंय ना?
हो.
वासरू आज सातव्यात गटपास झालंय.
हो.
आज कोणा संग पळायला माहित आहे का?
आज इथला अंबकचा अंजीर होता.
हा जिरूतो आंबकचा.
हो.
चांगलं पळते वासरू मग.
हो.
तुम्ही पहिलवान आहे होय?
हो.
होय. बाया काय नाव आहे बैलाचं?
शिवा.
शिवा.
हो.
कुठल्या गावचा शिवा?
खेराडेकरांचा शिवा.
खेराडे बिट्टेकरांचा शिवा होय.
हो.
आज गटपास झालाय की?
हो.
आठव्यामध्ये गटपास झालाय.
हो.
कुणा संग पळायला माहित आहे का?
अमरापूर सचिन ड्रायव्हर यांचा कॉक मॅकडॉल.
मॅकडॉल बरं पळालंय. चांगली पळाली गाडी मग.
सचिन देशमुख यांचा मॅकडॉल.
भैया गटपास झाले की वासरू?
हो, झालं की.
पहिल्यात गटपास झाले.
हो.
वासरू चांगलं पळतंय तुमचं.
हो.
कुणा संग पळालंय आज?
आज अमरापूरचा हरणे आहे.
अमरापूरचा हरण्या होय.
हो.
चांगलं पळालंय वासरू का हो?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय नाव आहे बैलाचं?
अंजीर.
अंजीर ना?
हो.
कुठल्या गावचा आहे?
अंबकरांचा.
आंबकरांचा अंजीर होय.
हो.
आज गटपास झालाय.
झालाय की.
आज कुणा संग पळाला माहित आहे का?
करवडीचा खोंड आहे.
करवडीचा आहे होय?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय, सातव्यात गटपास झालाय. कुठल्या गावचा बैल आहे हो?
वरणे.
वरण्याचा आहे.
हा.
आज कुणाबर पळाला?
कुठला परशा? कनेरखेडचा परशा.
होय, सातव्यात गटपास झाले ना?
हा.
आज आदत मध्ये पळाला का दुसऱ्यामध्ये?
दुशात दुशात पळाला.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया काय वासराचं नाव आहे हो?
वासराचं नाव सोने.
सोन्या ना? सोन्या सहाव्यात गटपास झालाय.
हो.
सोन्या आज कुणा संग पळाला?
आज
हंटर बरं, आंबेगावच्या हंटर बरं.
होय, चांगली आज गाडी पळाली, गटपास झाली.
हो.
सोन्याचं फायनल झालंय का कुठलं?
हो, झालं, इथंच झालंय.
इथंच झालंय.
अमरापूर.
होय, आदत मध्ये झालेलं का ओपनच्या मैदानात?
आजच आजच मध्ये.
होय, आदतच आहे वासरू.
अजून आजच आहे. हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, वाघेरीकरांचा सर्जेराव पण गटपास झालाय आज. आज कुणा संग पळाला हो सर्जेराव?
पाहुण्याच्या खोंडा संग पाहिला.
होय,
हम्म.
सर्जेरावला लय दिवसात बाहेर काढला का?
नाही, पळतोच जरा व्यायामसाठी जरा बंद ठेवला.
बंद ठेवलेला.
हम्म, जरा बंद.
बैल जरा खराब झाले का वाटते.
व्यायाम दिला आता जरा.
होय,
आवताला बी हाणला जरा, चालवला जरा.
अवताला आणला.
हम्म, थोडा हाणला.
फायनल त्याचं बरंच झाले ते का आहे ना.
झाले. पाच सहा झाले.
शुभेच्छा तुम्हाला.
हम्म.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय, पाचव्यात गटपास झालेला आहे. कुठल्या गावचा बैल आहे?
बैला गोरेगाव वांगी.
होय, काय नाव त्याचं?
हम्म. पक्षा.
पक्षा.
गोरेगाव वांगी पक्षा.
गोरेगाव वांगेचा पक्षा. आज कुणा संग पळाला पक्षा?
आज चितळे करा बरं पळा सुंदर बरं चितळे सुंदर.
चितईच्या सुंदर बरं पळाला होय.
चांगला खोंड पळतो.
चांगला पळतोय.
हा, आदत आहे, आदत.
आदत आहे का दुसरा होता कोण? आदत कोण होता होय?
आदत खोंड चांगला खोंड पळतो.
पहिल्यांदाच नियोजन केलं असेल.
पहिल्यांदा नाही.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले, चौथ्यात गटपास झाले वासरू. कुठल्या गावचं वासरू आहे होय?
वाघेरीच.
वाघेरीचा आहे का?
हो.
काय नाव आहे त्याचं?
हंटर.
हंटर, वाघेरीचा हंटर. आज कोणा संग पळायला माहित आहे का?
वा त्या ह्याच आहे अं, याला काय ते
तुमची गाडी आहे काय?
गाडी आहे आमची, पण ती झेंडा पंच तू कोण सलीम भाई त्यांचा भारत आहे.
हा होय, हा सलीम भाईच्या, बराबर बराबर. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे, चौथ्यात गटपास झालाय. कुठल्या गावचा बैल आहे?
वाघिरी.
वाघेरीचा होय. काय नाव आहे त्याचं?
रायफल.
रायफल. चौथ्यात गटपास झाले आज.
हो, गटपास झाला.
रायफल आज कोणा संग पळाली?
हे मासुलीच्या खोंडा बरोबर.
होय, रायफलचा फायनल झालाय का हो कुठला?
हो. झालाय.
कुठला झालाय?
आजार माचीच झालाय त्या दिवशी.
हा होय,
हम्म. कल्याण ताईन गाडी आणली उभे.
कल्याणी ताईने म्हणजे व्हायरल व्हिडिओ झालेला तेच ना, त्याचीच होती होय.
हा हा, तेच तेच ह्याचीच गाडी आणली. <laughs>
चालतंय, चांगली पाहिलेली गाडी.
हा.
मित्रांनो, ही पण वासरू गटपास झाले चौथ्यात. कुठल्या गावचं बाय वासरू आहे?
ही कारवेचं मासोलीचं.
होय, काय नाव आहे वासराचं?
हम्म. लखन.
लक्कन होय.
हा.
आज लक्कन कोणा संग पळाला?
लखन बादलभर वाघिरीच्या.
वाघेरीच्या बादल सोबत पळाला का?
Rifle rifle.
Rifle बरं.
हा.
वासराच्या लंपी झालेला काय याला?
हो, लंपी झालेला.
लंपीतनं बरं झालंय ना,
हो.
चांगलं पळतंय मग.
हम्म.
पिस्टन गत दिसतंय ना.
हो.
मित्रांनो, हे पण बैल गटपास झालाय, आता अकराव्यात गटपास झालाय. कुठल्या गावचा बैल आहे ह्यो?
तडसरच आहे.
तडसरचा आहे होय. आज कुणा संग पळाला माहित आहे का?
बलमा.
कुठला बलमा?
होय, आज गट पास झालाय का? कोण कोण एकटा झालाय संघ?
चार पाच पोर आले ते.
चार पाच आहे ती. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाई हरणे बरं आलाय ना?
हो.
हरणे त्या दिवशी पण फायनल राहिलेला.
हो, राहिल्याला घेतच.
जीवन ड्रायव्हरच्या सुंदरबर.
हो.
आज पहिल्यातच गट पास झालाय.
हो, दुसऱ्यात पहिल्यात पळालो.
होय, आज दुसऱ्यात पहिल्यात पळायला ना?
हम्म. हो.
हे कुठल्या अमरापूरचा हरणे आहे ना?
अमरापूरचा पप्पू शेठ अमरापूर यांचा हरण्या, माऊली शेठ यांचं काळीच.
हा हम्म होय, बैल चांगला पळतोय हा ना?
हा. हो. बैल होय.
मित्रांनो, तोंडोलीकराचा शंभू पण गटपास झालाय. आज पहिल्यातच गटपास झाला. आज कुठल्या बायला बरं पळाला?
खटाळवाडीचा रावण.
रावण सगळं.
हो.
मग तुमचा आज टॉपचा पायरा आहे.
हो, टॉपचा बाहेर आहे.
ही गाडी आधी पळाली का कधी?
नाही पळाली, पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच पळाली. वासराच फायनल झाली ती का भैया? झाल्या वाट.
लय झाली ते.
हा, पन्नास एक झाली ती.
पन्नास पन्नास एक गुलाल आहे. हो.
कुठलं कुठलं?
झाली ते आता सांगू किती सांगायचं मग.
होय
हो.
पहिलं मैदान हेच आहे अमरापूर.
हम्म. आमदार केसरी, परत आदत महाराष्ट्र केसरी आहे.
होय,
महाराष्ट्र. हा.
चांगले पळते मी वासरू.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे. नवव्या गटात गटपास झाले. भैया, काय वासराचं नाव?
रावण.
हा, रावण.
रावण.
होय, कुठल्या गावचा?
हा, गुरसाचा.
गुरसाळ्याचा.
गुरसाई शिरसोड.
शिरसवडी गुरसाळे. आज कुणा संग पळाला?
आज बबेडा संघ आंबेगावचा.
आंबेगावच्या का चितळीचा?
आंबेगावचा बबेडा.
होय, चांगला पायरा होता तुमचा. मग गटपास झाले वासर.
हो, चांगलं होतं. झालं.
किती मैदान आहे वासराचं?
दहावी पंधरा वाजता त्या मैदानात दोन नंबर केला.
पंधरावं. कुठं केलेला?
त्या मैदानात आदतच्या. हा, केलेला.
चांगलं पळतंय वासरू. शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, बाबेडॉन पण गटपास झालाय. चितळीचा बाबेडॉन ना?
हो, चितेचा बाबेडा.
आठव्यात गटपास झालाय आज.
आठव्यात गटपास.
आज बाबेडॉन कोणा संग पळाला?
कोणेगावचा रॉकी.
कोणी रॉकी सोबत पळाला.
हो.
आज चांगलं नियोजन केलं.
हो, चांगलं आप चांगलं नियोजन असतं.
ही गाडी आधी कुठं पळाली का?
नाही नाही, पहिल्यांदाच पहिल्या गाडी गाडी नियोजन चाललं होतं, एक महिना दीड महिना चाललं होतं.
पहिल्यांदाच. हा,
आता त्याचा योग आला.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
कन्हैयाची कॉपी येतो वशा सेवन एट सेवन एट वशा.
काय नाव आहे त्याचं? वशा. सेवन एट सेवन एट वशा पण गटपास झालाय. आज कितव्या गटात पळाला?
तिसऱ्या गटात पळाल दुसऱ्याच्या.
होय, आज कुणावर पळाला?
आज खंबाळ्याचा खोंड आहे, खंड्या.
खांड्यावर.
हम्म.
चांगली गाडी पळाली असेल तुमची आज.
हो, चांगली पळाली गाडी.
ती वासरू पळते चांगलं आहे ना?
हो, चांगलं पळते. हो.
पहिलाच आपल्या कुठला फायनल झालाय टॉपचा?
आता त्या आधीच पहिल्या मालकाकडे झालेला, आपण नवीन घेतलाय. हो.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म.
वासरू ही गटपास झाले ना?
हो, गटपास झाली.
सावत्यात गटपास झाले.
हो.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं बहात्तर बहात्तर आहे आमदार.
आमदार. आमदार बहात्तर बहात्तर.
हो.
आज कोणा संग पळाला?
निशानभर पळाला आपला, अमरावतीवरून आता आपल्याकडे आलाय तो, त्याच्याबरोबर पळालाय.
त्यात वडोलीवाल्यांच्याकडे आलाय त्याच का?
हा, वडोली त्याच्याबरोबर पळाला.
ती पहिल्यांदाच गाडी पळाली, त्यांनी सांगितलंय चांगली पळाली गाडी.
हो, पहिल्यांदाच. हो, चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
हे काय नवीन घेतलंय का हो?
नवीन आपल्याकडे आलाय अमरावतीवरनं, नाशिक.
होय, काय नाव आहे त्याचं?
हम्म. निशान.
निशान ना?
हम्म.
निशान आज गट पास झालाय.
हो हो, झाला ना.
आज कुणा संग पळाला हो?
आमदार बहात्तर बहात्तर कडेगावकरांचा.
होय, ह्यो पायरा पहिल्यांदाच झाला असेल आज.
हम्म. पहिल्यांदा पहिल्यांदा.
चौथ्यात गट पास झाला ना तो?
हो हो हो.
चांगली गाडी पळाली आज.
हो
माणसं म्हणत होती गाडी चांगली पळाली.
हो हो, चांगली पळाली हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आंबेगावचा बाब्या पण गटपास झालाय, नव्यात गटपास झालाय.
नव्यात गटपत.
आज कोणा संग पळाला हो?
शिरसोडीचं रावण.
रावण संघ शिरसवडीच्या.
हो.
बाब्याचं फायनल आहेत ना ओले?
फायनल आहेत की.
कुठलं कुठलं आहे ती?
हा, बरंच आहेत फायनल.
होय, बरंच आहे ती ना?
हो. हो. आदतमध्ये तीस गोलाला आहेत.
तीस गुलाला आहे ती.
हो.
मोठ्या पायऱ्यात पळायला का आतापर्यंत?
पाहिला की इथंच एक नंबर केलाय.
कुठं?
आदतला इथे एक नंबर केलाय की एक लाख रुपये.
होय, तेव्हा कुठला पायरा होता?
हो.
माणिक होता तर
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
सगळी टॉपची बैल होती.
काय हो दादा नाव आहे बैलाचं?
लक्ष.
लक्ष दुसऱ्यात गटपास झालाय. कुठल्या गावचा लक्ष आहे?
कुंभावा कुंडलकरांचा.
होय, आज कोणा संग पळाला?
आज वाघेरीचा सर्जेराव.
सर्जेराव. आज पायरा कट केलेला मग तुम्ही.
होय, पायरा करताय आज.
बैल तो पळतो चांगला, फायनल बी झाले त्या बैलाचं बरंच आहे का ना?
बैल चांगला आहे, होय.
चांगलाच पायरा तुम्ही केलाय, गाडी पण चांगली पळाली तुमची.
होय, गाडी चांगली पळाली.
शुभेच्छा तुम्हाला. बाबा काय वासराच नाव आहे या?
सुंदर.
सुंदर ना?
हा.
सुंदर आज पाचव्यात गट पास झालाय घ्या.
हा, होय. कडाने.
दुसरा आहे का आदच आहे?
दुसरा आहे, दुसरं.
दुसरा आहे होय.
कडाने पाच झाले.
कड ना पळाले, उजव्या खाली पळतय होय.
हम्म. हा, उजवी खांदी.
आज कुठल्या बैला संग पळाले?
आज खेराडे वांगी, आपलं खेराडे बेटा.
काय नाव त्याचं?
सरदार.
सरदार होय.
हो.
वासराचा फायनल झालाय का हो?
माग झाले की.
कुठला झालाय?
घेतलं झाले की ह्याच ह्याच पटेल.
इथलाच झालाय.
हो.
चांगलं पळतंय वासरू गाव. कुठला बैल आणलाय आज?
खंबाळकरांचा खंड्या.
खांबाळेकरांचा खांड्या होय.
हा.
ह्यो खांड्या का?
हा.
खांड्या आज तिसऱ्यात गटपास झालाय की?
हा.
कुणा सगळ्या खांड्या पळाला?
ती कोरेगाव.
ते क्षेत्र पक्षवाला आहे ना, अष्टोत्तर अष्टोत्तर पक्ष.
कुठला? सेवन्टी सेवन्टी पक्ष. हा,
हा, त्यांच्या दावणीतला वाशा म्हणून बैल आहे.
वाशा म्हणून बैल आहे का?
हा, त्यांच्या.
चांगला पायरा केलेला तुम्ही.
हो.
आज तिघच आलाय होय?
नाही, आम्ही पाच जण आहे.
पाच.
ते दुसरे गेले सोडाय.
दुसरा पण बैल आहे होय?
हा, ते यांच्या भोगेवाल्याकडे गेले.
होय. बाया काय रे वासराच नाव आहे ह्या?
हंतर.
हंटर होय. कुठल्या गावचा हंटर आहे?
आंबेगावचा.
आंबेगावचा हंटर आहे. आज गटपास झालाय मित्रांनो. कितव्यात गटपास झालाय?
सहाव्यात.
सहाव्यात गटपास झाले ना?
हो.
आज कुणा संग पळायला?
शोभी.
हा,
शो काय माहिती कुणा.
पायरा नाही होय माहित?
नाही माहित बरं.
घरच्यांनी केलं असं ना?
हा.
तीच मग.
मित्रांनो, खुटारवाडीकरांचा रावण पण गटपास झाला आज, पहिल्याच गटपास झाला. आज कोणा संग पळाला हो?
सलीम भैयाच्या शंभू संघ.
कुठला, तोंडोलीचा होय?
तोंडोली.
होय.
हम्म.
हा, चांगली गाडी पळाली मग.
चांगली गाडी पाहिली.
ती वासरू दुसरा आहे ना?
नाही, आदत आहे, आदत.
आदत आहे वासरू ती.
हम्म.
पहिल्याच गटात पळाली गाडी.
पहिल्याच गटात पाहिली गाडी.
रावण आज लय दिवसात ना काढला का बाहेर?
नाही नाही, परवा पण इथं अमरापूरला आलो होतो.
होय.
स्वामी बरोबर.
स्वामी बरं गट पास केलेला ना?
नाही, गटपास झाला होता.
होय.